वर्तमानपत्र असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो की सोशल मीडिया, यावरून सरकार किंवा प्रशासन यांच्या बाबतच्या पॉझिटिव्हच बातम्या जास्तीत जास्त दाखवल्या तर प्रशासन अथवा सरकार खुश राहतं, यातील अधिकारी कर्मचारी खुश राहतात. एखादी बातमी जर का त्यांचे दोष दाखवणारी किंवा त्यांच्या चुका दाखवणारी जर का केली तर अशा पत्रकारांचा, वृत्तपत्रांचा किंवा सोशल मीडियावर लिहिणाऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो, नोटिसा देण्याची धमकी दिली जाते. असाच काहीसा प्रकार न्यूज अँड व्ह्यूजच्या बाबतीतही घडलाय. यावरच आपण बोलणार आहोत. त्यामुळं पुढील काही काळात कुठेही जाऊ नका आणि न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. साधारणपणे तीस वर्ष होत आली आम्ही पत्रकारितेत आहोत, म्हणजे एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव ते आतापर्यंतचा हा प्रवास. आणि या प्रवासामध्ये अगदी माधव कर्वे असतील, मोहन राठोड असतील, विठ्ठल जाधव असतील किंवा संतोष रस्तोगी असतील, लक्ष्मी गौतम असतील, प्रदीप देशपांडे असतील, दत्तात्रय मंडलिक असतील, हर्ष पोद्दार असतील, श्रीकांत धिवरे असतील किंवा श्रीकांत पाठक असतील, अथवा अगदी अलीकडच्या काळातले नंदकुमार ठाकूर असतील, अविनाश बारगळ असतील, असे एक ना अनेक एस पी आम्ही जवळून पाहिलेत, अनुभवलेत, त्यांच्या काम करण्याची पद्धत पाहिलेली आहे, law and order situation handle करण्याची पद्धत देखील पाहिलेली आहे. फत्तेसिंह पाटलासारखा माणूस सुद्धा बीडमध्ये एकेरी वाहतूक किंवा वन वे ट्रॅफिकचा प्रयोग यशस्वी करून गेलेला आहे. त्यामुळं अशा अनेकांची आम्ही नावं घेऊ शकतो की यांनी बीडच्या कायदा सुव्यवस्थेला थोडीशी शिस्त लावण्याचा किंवा कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि या सगळ्यांची नावं आम्ही एवढ्यासाठी घेतली की या सगळ्यांसोबत बातम्या शेअर करताना किंवा काही घटना घडामोडींची माहिती घेताना आम्ही अनेक वेळा त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीबद्दल किंवा त्यांच्या एकंदर कारभाराबद्दल, त्यांच्या पोलीस दलाबद्दल अगदी टोकदार लिहिलेलं आहे, टोकदार बोललेलो आहोत. पण या कुणीही पर्सनल न घेता त्यातून काही जर का आपल्याला सुधारणा करता आली तर ती सुधारणा करण्याचा प्रयत्न केला आहे. पण बीडचे पोलीस अधीक्षक ज्यांच्यावर अचानकपणे संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी टाकली आणि त्या जबाबदारीनंतर त्यांना तातडीने इथं रुजू व्हावं लागलं, त्या नवनीत कावत यांच्याबाबत न्यूज अँड व्ह्यूज या वेब पोर्टलवर आम्ही एक बातमी केली. ती नवनीत कावत यांच्याशी आमची कुठली पर्सनली दुश्मनी आहे किंवा त्यांचा आणि आमचा बांधाला बांध आहे म्हणून नव्हती. त्यांनी आजपर्यंत जे काही चांगलं काम केलं त्याच्या देखील बातम्या केलेल्या आहेत. पण कसं असतं, चांगलं काम केलं तर ते नेता असो, साधा कार्यकर्ता असो किंवा प्रशासनातला अधिकारी असो, त्याला ते दिसत नाही. त्याच्या विरोधात लिहिलं ना की लगेच त्याचे कान टवकारतात आणि तो नोटीसची भाषा करू लागतो. अशा कित्येक नोटिसा आल्या आणि गेल्या, काही फरक पडत नाही. पण या बातमीमध्ये तथ्य होतं की नाही याची कुठलीही माहिती सन्माननीय पोलीस अधीक्षकांनी देण्याचा प्रयत्न केला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी आम्हाला नोटीस द्यायची काय, नाही द्यायची काय, त्यांनी अजून काय कारवाई करायची काय, गुन्हे दाखल करायचे काय, ते त्यासाठी त्यांनी अगदी ते मोकळे आहेत. पण हे सगळं त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सांगण्याची गरज नव्हती. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही न्यूज अँड व्ह्यूजने जी बातमी केली त्या बातमीमध्ये विष्णू चाटे याला पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून किंवा नवनीत कावत यांच्याकडून क्लीन चिट देण्यात आलेली आहे आणि त्यांनी शस्त्र परवाना मागितला होता आणि त्या शस्त्र परवान्याच्या फॉर्ममध्ये त्याच्यावर एकही गंभीर गुन्हा नाहीये, त्याच्यावर एकही राजकीय गुन्हा नाहीये असं म्हटलेलं होतं. गुन्ह्याचा कॉलम निरंक होता हे आम्ही म्हटलेलं आहे. नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीची ती कागदपत्र आहेत आणि ती कागदपत्र आम्हाला आमच्या सूत्रांनी सांगितली, त्याची आम्हाला खात्री झाली आणि त्यानंतरच आम्ही ही बातमी केली. मात्र त्याचा एवढा राग पोलीस अधीक्षकांना आला की त्यांनी प्रेस पोलीस ग्रुप नावाचा एक ग्रुप आहे, त्यावर बीड जिल्ह्यातले शे दोनशे पत्रकार असतील, शे दोनशे अधिकारी कर्मचारी असतील, कोण आहेत माहीत नाही, आम्ही त्या ग्रुपमध्ये नाही आहेत, कारण आमचं आणि पोलिसांचं सौहार्दपूर्ण नातं आहे. पण त्यांचे लेखी कदाचित आम्ही थोडेसे बंडखोर पत्रकार असू, त्यामुळे त्यांनी आम्हाला त्यामध्ये घेतलं नसावं. असो, त्या भाग कोणत्या ग्रुपमध्ये आम्ही असावं नसावं हेही आम्हाला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. पण त्या ग्रुपवर स्वतः नवनीत कावत यांनी त्यांच्या पर्सनल नंबरवरून एक स्क्रीनशॉट काढून आमच्या बातमीचा, फक्त हेडिंगचा स्क्रीनशॉट काढला आणि त्याखाली इंग्रजीमध्ये ही बातमी चूक आहे, हे सगळं खोटं आहे, खोटा नरेटिव्ह आहे, अशा पद्धतीनं जर का बातम्या करायच्या असतील तर अगोदर आम्हाला विचारावं. आम्ही विष्णू चाटे याचं जी काही लायसनची फाईल आहे ती रिजेक्ट केलेली आहे किंवा त्याच्यावर निगेटिव्ह शेरा दिलेला आहे आणि अशी खोटी बातमी करणाऱ्या पत्रकाराला किंवा संपादकांना आम्ही नोटीस देणार आहोत. म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, व्हॉट्सॲपवर जर का पोलीस अधीक्षक अशा पद्धतीनं नोटीस देण्याची भाषा करणार असतील ना, तर ही आमच्या भाषेत किंवा मराठी भाषेमध्ये याला धमकी म्हणतात. पत्रकारांना धमकी देत आहेत पोलीस अधीक्षक.
कशामुळं? आम्ही खरं सांगितलं, खरं छापलं म्हणून, तुमचा नाटकीपणा उघडकीस आणला म्हणून, तुम्ही ज्या चुका केल्या त्या दाखवण्याचा प्रयत्न केला म्हणून. आणि जर का अशा नोटीस दिल्यानं पत्रकारांचा आवाज दाबता येतो किंवा आपल्या विरोधातील उठणारे आवाज हे दमन करता येतात असा जर का पोलीस अधीक्षकांचा समज असेल ना, तर तो त्यांचा गैरसमज आहे आणि तो त्यांनी कायम ठेवावा किंवा कायम दूर करावा असं आम्ही म्हणू. अशा अनेक नोटिसा वगैरे वगैरे ह्या वर्तमानपत्र सुरू केल्यानंतर किंवा पोर्टल सुरू केल्यानंतर किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून बातम्या देताना येतात. पण मूळ काय माहिती का, पोलीस अधीक्षकांनी एवढ्यावरच थांबलेत का? तर नाही. पोलीस अधीक्षकांचे जे पी आर ओ आहेत त्यांनी देखील त्याच प्रेस पोलीस ग्रुपवर आणि काही पत्रकारांना पर्सनलवर एक प्रेस नोट पाठवली, खोटे वृत्त प्रसारित केल्याबाबतची प्रेस नोट. आणि त्यामध्ये आम्ही जे काही म्हटलेलं आहे त्याचा मथळा आहे आणि हे कसं चूक आहे आणि ह्यामध्ये एकही म्हणजे पोलीस अधीक्षक पदाचा पदभार घेतल्यापासून नवनीत कावत यांनी एकही बंदुकीचं किंवा शस्त्र परवान्याचं जे काही लायसन आहे त्याबाबत पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेला नाही असा त्यांनी दावा केलेला आहे. त्यांनी किती पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेत ना याच्यासुद्धा फायली काढायच्या म्हणलं ना तर आम्हाला त्याही काढता येते. खोदायलाच लागलं ना तर प्रत्येकाच्याच खाली किती अंधार आहे हे बिलकुल निघतं. आणि आम्ही हे जे काही एवढ्या थाटात बोलतो ना ते कुणाच्या रुपायचे मिंदे नाही आहेत म्हणून बोलतो. पोलीस असो, पुढारी असो किंवा सर्वसामान्य माणूस असो, आम्ही कुणाच्याही समोर पैशासाठी हात पसरत नाही किंवा पैसे दिल्याशिवाय आम्ही बातम्या करत नाहीत अशातला भाग नाही आहे. आमच्या मनाला पटलं, आमच्या कॉन्शियसला जर का पटलं आणि खरी बाजू असेल तर आम्ही कुणालाही अंगावर घ्यायला आणि कुणाच्याही अंगावर जायला मागं पुढं पाहत नाही. हा गेल्या तीस वर्षाचा इतिहास पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी जरा तपासून पाहावा. असो, तर त्या खुलाशामध्ये किंवा ती जी काही प्रेस नोट पाठवली त्या प्रेस नोटमध्ये सुद्धा काय म्हटलं की सो अँड सो असा असा एका News&Views नावाच्या पोर्टलवर अशी अशी बातमी आलेली आहे, ती बातमी तद्दन खोटी आहे आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये विष्णू चाटे याने शस्त्र परवान्यासाठी अर्ज केला होता आणि त्यावर पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी त्याचा शस्त्र परवाना देऊ नये असा निगेटिव्ह रिपोर्ट पाठवलेला आहे. अहो आम्ही त्यांनी पॉझिटिव्ह रिपोर्ट पाठवला असं म्हणलोच नाही तो. आम्ही काही म्हणलो नाही की त्याला शस्त्र परवाना देण्याची शिफारस ही पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केली. आमचं फक्त एवढं म्हणणं आहे की त्याच्यावर नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये तीनशे दोन ॲट्रॉसिटी आणि खंडणीच्या प्रकरणामध्ये वेगवेगळे तीन गुन्हे दाखल आहेत हे जगाला माहीत झालंय. मग नवनीत कावत किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांना माहीत नव्हतं का? असं असताना सुद्धा नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला त्याचा जो अहवाल तयार केला गेलेला आहे त्या अहवालामध्ये त्याच्यावर एकही गुन्हा नाही, गुन्ह्याचा कॉलम निरंक दाखवण्यात आलेला आहे. हे स्वतः पोलीस अधीक्षकांनी त्यांचे कागदपत्र समोर येऊन मीडिया समोर सांगावं, प्रेस कॉन्फरन्स घ्यावी. आम्ही देखील एक प्रेस कॉन्फरन्स घेऊ, त्यांनी देखील एक घ्यावी. म्हणजे आणि इथपर्यंतही आम्ही मान्य करू की त्यांनी ती बातमी खोटी आहे किंवा त्यांचा स्वतःचा खुलासा दिलाय. मग तो खुलासा प्रेस आणि पोलीसच्या ग्रुपवर टाकायची काय गरज? ज्या ग्रुपवर आम्ही नाहीच आहे त्या ग्रुपवर कशासाठी टाकायचं? आमची बदनामी करायची म्हणून. जसं पोलीस अधीक्षकांना वाटतं ना की त्यांची बातमी करून आम्ही त्यांची मानहानी केली, ते आमच्या विरोधात अवमान याचिका दाखल करणार किंवा मानहानीची याचिका दाखल करणार, आम्ही सुद्धा करू शकतो ना, आम्हालाही स्वातंत्र्य आहे. त्यांनी आम्ही ज्या ग्रुपवर नाहीच आहे त्या ग्रुपवर ही गोष्ट, ही प्रेस नोट टाकायची काय गरज होती? आम्ही नोटीस देणार हे टाकायची काय गरज होती? आणि प्रेस नोट टाकायलाही हरकत नाही, टाका तुम्ही, तुमचं म्हणणं आहे तुम्ही टाका, पण त्या प्रेस नोटमध्ये खाली एक ओळ टाकली या पी आर ओ महाशयांनी पोलीस अधीक्षकांच्या की अशा प्रकारचे खोटे वृत्त प्रसारित करणाऱ्या पोर्टलच्या संचालक आणि संपादक आणि पत्रकार यांना आम्ही कायदेशीर न्यायालयीन अवमान याची अवमान केल्याची किंवा मानहानी केल्याची नोटीस देणार आहोत. अरे तुम्ही नोटीस देणार आहे तर तुम्ही नोटीस कायदेशीररित्या द्या, पोस्टाने पाठवा, हँड टू हँड पाठवा, रिसिव्ड घ्या आमची किंवा आमच्या कार्यालयातल्या कोणाची घ्या. पण तुम्ही पत्रकारांच्या ग्रुपवर हे सांगून डिंगडिंग वाजून कुणाला तुम्हाला धमक्या द्यायच्या, कुणाला दाबात घ्यायचंय? म्हणजे तुम्ही आम्हाला नोटीस देताय हे जगाला ओरडून सांगितलं ना, आणि त्याच्यावरच प्रकरण थांबलं का? तर नाही. तर बीडच्या दैनिक पार्श्वभूमी नावाच्या एका दैनिकामध्ये पहिल्या पानावर मोठ्या मथळ्यामध्ये पोलीस अधीक्षकांविषयी चुकीचे वृत्त छापले म्हणून पत्रकारांना नोटीस, अशा प्रकारची बातमी सुद्धा आलेली आहे. म्हणजे पोलीस अधीक्षकांनीच आमचं अवमान केलेलं आहे किंवा आमची सामाजिक अप्रतिष्ठा केलेली आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि आम्ही जे काही बातमी केली ना News&Views या पोर्टलवर, ते पोर्टलवरची बातमी तर सत्यच आहे हो. त्यांनी दावा करावा की ती बातमी असत्य आहे आणि त्यांनी मानहानीचा दावा काय अजून कोणताही दावा करावा, आम्ही सुद्धा त्याला घाबरत नाही. म्हणजे त्यांना जर का वाटत असेल ना की ते थेट I P S आहेत, निश्चितपणे असतील, त्यांनी आमच्यापेक्षा जास्त शिकलेले आहेत, ते थेट U P S C M P S C दुनियातून कुठून तरी शिकून आलेले, ऑक्सफर्डमधून आलेले असतील, हरकत नाही. आम्ही बीडमध्येच शिकलेलो आहे, पण तीस वर्षाचा अनुभव आम्हाला सुद्धा आहे. अनेक अधिकाऱ्यांबरोबर आम्ही सुद्धा काम केलेलं आहे, त्यांच्या काम करण्याची पद्धत सुद्धा आम्हाला माहिती आहे. अशा पद्धतीनं जर का प्रशासनाला एखादा अधिकारी पत्रकारांना नोटीस देत बसला ना तर त्याला काम सोडून रोज नोटिसाच देत बसावं लागेल. आणि आम्हाला नोटीस अद्याप आलेली नाही हे सुद्धा आम्ही क्लिअर करतो. पण आम्हाला नोटीस देणार हे पोलीस अधीक्षक कार्यालय किंवा त्यांचा पी आर ओ पत्रकारांच्या ग्रुपवर बोंबलून का सांगतोय?
प्रेस नोट टाकू टाकायची ना, तुम्ही प्रेस नोट टाका की ही बातमी खोटी आहे, धादांत खोटी, याचा सोर्स खोटा आहे, अमुक आहे धमुक आहे, ही परिस्थिती नाहीये. बरं, हे सांगताना तुमच्याकडे नेमके काय परिस्थिती हे तर सत्य पुराव्यासहित टाकायचं, पण नाही, तुम्ही तुमचं झाकून ठेवलं आणि पत्रकारांचं वाकून पाहू लागले. हे धंदे आम्हाला आज माहीत नाही आहेत असं वाटलं का? आम्ही सुद्धा तीस वर्षापासून काय गोट्या खेळत नाहीयेत, आम्ही सुद्धा मुरलेलो आहे. अनेक दिग्गज पत्रकारांसोबत आम्ही सुद्धा काम केलेले आहे, अधिकाऱ्यांसोबत काम केलेले आहे. जी भाषा त्या प्रेस नोटमध्ये होती ना, ती प्रेस नोट हे आम्ही उलटी जर का फिरवायचा प्रयत्न केला ना, तर ते अजूनही पोलीस अधीक्षकांच्या अंगाशी येऊ शकतं आणि त्यांच्या कार्यालयीन कर्मचाऱ्याच्या अंगाशी सुद्धा येऊ शकतं. पण आमचा फक्त हेतू एकच आहे की जी चूक झाली आहे ना पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून, ती त्यांनी मान्य करावी. विष्णू चाटेसारख्या एवढ्या मोठ्या आरोपीवर एकही गुन्हा नाही हे तुम्ही बेमालूमपणे सांगितलेलं आहे. ती टेक्निकल एरर असो किंवा काही असो, ती चूक झालेली आहे आणि ती मान्य करा. ती मान्य करण्याच्या ऐवजी तुम्ही जर का न्यूज अँड व्ह्यूजच्या संपादकाला किंवा संचालकांना किंवा पत्रकारांना नोटीस देण्याचे धंदे करणार असताना तर आम्ही त्याला भीत नाही, त्याला आम्ही सुद्धा कायदेशीर उत्तर देऊ. आणि आम्ही पुन्हा एकदा रिपीट करतोय की त्यांनी फक्त नोटीस देण्याची भाषा केली, ती नोटीस अजून दिलेली आहे का नाही हे आम्हाला माहीत नाही, कारण ती आमच्यापर्यंत रिसिव्ह झालेली नाही. ती जेव्हा केव्हा होईल ना तेव्हा त्याला कायदेशीर भाषेतच उत्तर दिलं जाईल. पण जर का पत्रकार आणि पोलिसांच्या ग्रुपवर एखाद्या प्रेस नोटच्या माध्यमातून किंवा स्वतःच्या मॅसेजच्या माध्यमातून जर का आम्हाला धमकावलं जात असेल, आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात असेल किंवा आम्हाला प्रेशराईज केला जा केल्या जाण्याचा प्रयत्न केला केला जात असेल, तर आम्ही एक गोष्ट सांगू इच्छितो की आम्ही भिणाऱ्यांपैकी नाही. होऊन होऊन काय होईल त्या सगळ्या परिणामांची जाणीव ठेवून आम्ही पत्रकारितेचं व्रत घेतलेलं आहे. सर्वसामान्य माणसाच्या हक्कासाठी आणि त्याला न्याय मिळावा यासाठी गेल्या तीस वर्षापासून आम्ही काम करतोय. अजून कुणीही माईकलाल असा समोर येऊ शकलेला नाही की जो आम्हाला थेट कुठलेही दोन पैसे घेतल्याचा किंवा कुणाचं लांगुल चालन केल्याचा किंवा कुणाच्या सांगण्यावर बातमी केल्याचा आरोप करू शकेल. ना प्रशासनातला अधिकारी, ना कर्मचारी, ना सर्वसामान्य माणूस, ना पुढारी. आणि त्यामुळंच आम्ही छाती ठोकपणे जे बोलतो ना ते खरं असतं आणि तेच आम्ही नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं आम्ही फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की आम्हाला नोटीस देण्याची धमकी किंवा तशाबाबतची प्रेस नोट काढण्याचा उपद्व्याप हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून झालेला आहे. आता नोटीस आली तर त्याला आमच्या हजारो लाखो वाचकांच्या समोर आम्ही ती नोटीस दाखवून त्या हजारो लाखो वाचकांचा पाठबळ घेऊन त्याला उत्तर कसं द्यायचं हे देखील ठरवू. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.